माजी मंत्री दिलीप सोपल हे तब्बल नऊ वेळेस बार्शी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी आपली पहिली विधानसभा निवडणूक लढवली होती. तेव्हापासून आतापर्यंत जवळपास सलग नऊ विधानसभा निवडणुकांमध्ये उमेदवार ते राहिलेत. मात्र या नऊ निवडणुकीत तब्बल सात वेळा त्यांनी आपापले चिन्ह बदलली आहेत. कसा आहे दिलीप सोपल यांचा प्रवास समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. पक्ष आणि चिन्ह कुठलंही असलं तरी बार्शी विधानसभा मतदारसंघात दिलीप सोपल हे निवडणुकीच्या रिंगणात असतात. निवडणूक म्हटलं की उमेदवाराचं चिन्ह खूप महत्त्वाचं, परंतु तब्बल सहा चिन्हांवर सातव्यांदा विधानसभेत पोहोचण्याचा विक्रम बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांच्या नावावर जातो. यावर सोपल म्हणतात, लोकातलं चिन्ह चांगलं असलं की निवडणूक चिन्हाची काळजी करायची गरज नसते. सोपल यांचे वडील दिलीपराव देशमुख हे वकील होते. सोपल यांनी पुण्यातून वकिलीची पदवी घेतली. त्यानंतर बार्शीत वकिली सुरू केली, परंतु इंटरेस्ट राजकारणात, त्यामुळे प्रथम युवक काँग्रेस अध्यक्ष, त्यानंतर दोन विधानसभा निवडणुकीत उमेदवार प्रतिनिधी आणि मग पंच्याऐंशीला शरद पवारांच्या आग्रहावरून थेट विधानसभा उमेदवार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. एकोणीसशे पंच्याऐंशीला ते पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले समाजवादी काँग्रेसच्या चरखा या चिन्हावर. त्यानंतर एकोणीसशे नव्वदला काँग्रेसच्या हात या चिन्हावर, त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला अपक्ष सायकल चिन्हावर, एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर, पुन्हा दोन हजार नऊला अपक्ष कब्बशी या चिन्हावर, दोन हजार चौदाला मोदी लाटेतही पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर, दोन हजार चोवीसच्या महायुतीच्या लाटेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल चिन्हावर असं एकूण सहा चिन्हांवर सातव्यांदा विधानसभेत पोहोचणारे सोपल यांनी यापूर्वी राज्यमंत्री, महामंडळ अध्यक्ष, तालिका सभापती, पक्षप्रतोद, अनेक विधिमंडळ समिती अध्यक्ष यासह विधिमंडळातील अशांत टाबू लॉबीचे सभापती अशा भूमिकेत ही सोपल विधिमंडळात दिसलेत. सभागृहातील सर्वात ज्येष्ठ सदस्यात सत्याहत्तर वर्षीय छगन भुजबळ यांच्यानंतर पंच्याहत्तर वर्षीय सोपल यांचा नंबर लागतो. त्यांनी एकूण नऊ वेळा विधानसभा निवडणूक लढवली. सोपल यांना दोनदा पराभवाला सामोरं जावं लागलं, परंतु पराभवानंतर दुप्पट मताधिक्यानं निवडून आले हे विशेष. सर्वच राजकीय नेतृत्वाबरोबर सख्य असणारे सोपल अभिमानानं सांगतात की तालिका सभापती म्हणून वेळोवेळी देवेंद्र फडणवीस यांना सभागृहात संधी देणारा मीच होतो, तेही त्यांच्याच पक्षाच्या अनेकांच्या मर्जी बाहेर जाऊन. दरम्यान दिलीप सोपल यांचा प्रेमविवाह झाला होता, परंतु पत्नी शोभा यांच्या अकाली निधनामुळे मूलबाळ नसलेल्या सोपल यांनी बार्शी तालुका हाच आपला प्रपंच आणि संसार असल्याचंच ते सांगतात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.